ओम शांती. आज आहे अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसची साकार मुरली. आजचं महावाक्य आहे, गोड मुलांनो, हा भूलभुलैयाचा खेळ आहे. तुम्ही वारंवार बाबांना विसरून जाता. निश्चय बुद्धी बना, तेव्हाच तुम्ही या खेळामध्ये अडकणार नाही. प्रश्न आहे, कयामतच्या म्हणजे महाविनाशाच्या वेळेला पाहत असताना तुम्हा मुलांचे कोणते कर्तव्य आहे? उत्तर आहे, तुमचे कर्तव्य आहे चांगल्या रीतीने आपल्या अभ्यासाला लागणे, इतर गोष्टींमध्ये जायचे नाही. बाबा तुम्हाला डोळ्यांच्या पापण्यांवर बसवून गळ्यातील हार बनवून सोबत घेऊन जातील. बाकीच्या सर्वांना तर आपला आपला हिशोब चुकता करून जायचे आहे. बाबा आले आहेत सर्वांना आपल्या सोबत घरी घेऊन जाण्याकरिता. आजचं गीत आहे, दूर देश का रहने वाला आया देश पराये. ओम शांती. रुहानी बाबा रुहानी मुलांना बसून समजून सांगत आहे. भारत खास आणि आम दुनिया सर्वांना विश्वामध्ये शांती हवी आहे. आता हे तर समजले पाहिजे जरूर विश्वाचे मालकच विश्वामध्ये शांती स्थापन करतात. गॉड फादरलाच बोलावले पाहिजे की येऊन विश्वामध्ये शांती पसरवा. कोणाला बोलावले ते देखील बिचाऱ्यांना ठाऊक नाहीये. साऱ्या विश्वाची गोष्ट आहे ना, साऱ्या विश्वामध्ये शांती हवी आहे. आता शांतीचे धाम तर वेगळे आहे, जिथे बाबा आणि तुम्ही आत्मे राहता. हे देखील बेहदचे बाबाच समजून सांगतात. बाबा म्हणतात, बाबा घडोघडी आठवण विसरायला होते. बाबा म्हणतात, हा भूलभुलैयाचा खेळ आहे. यामध्ये तुम्ही जसे काही अडकून पडले आहात, माहीत नाही आहे आपण आपल्या घरी किंवा राजधानीमध्ये कसे जाणार. आता बाबांनी समजावून सांगितले आहे की या अगोदर काहीच ठाऊक नव्हते. आत्मा किती पत्थर बुद्धी बनते. पत्थर बुद्धी आणि पारस बुद्धीचे भारतामध्येच गायन आहे. पत्थर बुद्धी राजे आणि पारस बुद्धी राजे इथेच आहेत. पारसनाथचे मंदिर देखील आहे. आता तुम्ही जाणता आपण आत्मे पार्ट बजाविण्याकरिता कुठून आलो आहोत. पहिले तर काहीच जाणत नव्हतो. याला म्हटले जाते काट्यांचे जंगल. ही सारी दुनिया काट्यांचे जंगल आहे. फुलांच्या बगीचाला आग लागली असे कधी ऐकले नसेल. नेहमी जंगलाला आग लागते. हे देखील जंगल आहे, याला आग जरूर लागणार आहे. भंबोरला आग लागणार आहे. या जुन्या दुनियेलाच भंबोर म्हटले जाते.
बाबा म्हणतात, हा पार्ट बजावता बजावता चौऱ्याऐंशी जन्माचा पार्ट बजावत बाबा म्हणतात तुम्ही एक-, एकदम जसे थकून गेले आहात, दुखी झाले आहात, शिडी उतरत सतोप्रधानापासून तमोप्रधान बनले आहेत. आता पुन्हा बाबा तमोप्रधानापासून सतोप्रधान बनवत आहेत. बाबा म्हणतात मी तमोप्रधान शरीरामध्ये तमोप्रधान दुनियेमध्ये आलो आहे. आता सारी दुनिया तमोप्रधान आहे. मनुष्य तर असे म्हणतात साऱ्या विश्वामध्ये शांती कशी होईल? हे समजत नाहीत की विश्वामध्ये शांती कधी होती. बाबा म्हणतात तुमच्या घरी चित्रे तर ठेवली आहेत ना, यांचे राज्य होते तर साऱ्या विश्वामध्ये शांती होती, त्याला स्वर्ग म्हटले जाते. नवीन दुनियेलाच हेविन गोल्डन एजेड म्हटले जाते. आता ही जुनी दुनिया बदलणार आहे, ती राजधानी स्थापन होत आहे. विश्वामध्ये राज्य तर यांचेच होते. लक्ष्मी नारायणांच्या मंदिरामध्ये पुष्कळ लोक जातात. हे थोडेच कोणाच्या बुद्धीमध्ये आहे की हेच भारताचे मालक होते. यांच्या राज्यामध्ये जरूर सुख शांती होती. बाबा म्हणतात तुम्ही जाणता रुहानी बाबांद्वारे आपल्याला हे पद मिळते. अशा प्रकारे विचार सागर मंथन केले पाहिजे. गायन आहे मन जीते जगत जीत, मन से हारे हार. वास्तविक म्हटले पाहिजे मायेवर जीत, कारण मनाला काही जिंकता येत नाही. मनुष्य म्हणतात मनाला शांती कशी मिळेल? बाबा म्हणतात आत्मा कशी म्हणेल की मनाला शांती पाहिजे? आत्मा तर आहेच शांतीधाममध्ये राहणारी. आत्मा जेव्हा शरीरामध्ये येते तेव्हा कार्य करू लागते. बाबा म्हणतात तुम्ही आता स्वधर्मामध्ये स्थित व्हा, स्वतःला आत्मा समजा. आत्म्याचा स्वधर्म आहे शांत. बाकी शांती कुठे शोधणार? यावर राणीच्या गळ्यातील हाराचा देखील दृष्टांत आहे. बाबा म्हणतात मी साधारण तनामध्ये येतो. यांना म्हणजे ब्रह्मा बाबांना देखील बसवून समजावून सांगतो की तू आपल्या जन्मांना जाणत नाहीस. इतर कोणीही असे म्हणू शकणार नाही की मुलांनो देही अभिमानी बना, बाबांची आठवण करा. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते.
धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, आठवणीच्या यात्रेमध्ये राहून दररोज खरी खरी दिवाळी साजरी करायची आहे. आपले नवीन खाते एकवीस जन्मांकरिता जमा करायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, ड्रामाच्या रहस्याला बुद्धीमध्ये ठेवून शिक्षणाव्यतिरिक्त इतर कोणत्याही गोष्टींमध्ये जायचे नाही. सर्व हिशोब चुकते करायचे आहेत. आजचं वरदान आहे, रुहानियतच्या स्थितीद्वारे व्यर्थ गोष्टींचा स्टॉक नष्ट करणारे खुशीच्या खजिन्यांनी संपन्न भव. रुहानियतच्या स्थितीद्वारे व्यर्थ गोष्टींचा स्टॉक नष्ट करणारे खुशीच्या खजिन्यांनी संपन्न भव. स्पष्टीकरण आहे, रुहानियतच्या शक्तीद्वारे व्यर्थ गोष्टींच्या स्टॉकला नष्ट करा, नाहीतर एकमेकांच्या अवगुणांचे वर्णन करत रोगाचे किटाणू वायुमंडळामध्ये पसरवत राहाल. यामुळे वातावरण पॉवरफुल बनणार नाही. तुमच्याकडे अनेक भावनेने अनेक आत्मे येतील, परंतु त्यांनी तुमच्याकडून शुभ भावनेच्या गोष्टीच घेऊन जाव्यात. हे तेव्हा होईल जेव्हा स्वतःकडे खुशीच्या गोष्टींचा स्टॉक जमा असेल. जर मनामध्ये कोणाप्रती कोणत्या व्यर्थ गोष्टी असतील तर जिथे गोष्टी आहेत तिथे बाबा नाहीत, पाप आहे. आजचं बोधवाक्य आहे, स्मृतीचा स्विच ऑन असेल तर मूड ऑफ होऊ शकणार नाही. स्मृतीचा स्विच ऑन असेल तर मूड ऑफ होऊ शकणार नाही. आजचा अव्यक्त इशारा आहे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. स्पष्टीकरण आहे, जितके जे बिझी आहेत तितकाच त्यांनी मध्ये मध्ये हा अभ्यास करणे गरजेचे आहे. म्हणजे मग सेवेमध्ये कधी कधी जो थकवा येतो, कधी काही ना काही आपसामध्ये अशांतता निर्माण होते, ते होणार नाही. एका सेकंदामध्ये न्याऱ्या न्यारे होण्याचा अभ्यास असेल तर कोणतीही गोष्ट झाली तरी एका सेकंदामध्ये आपल्या अभ्यासाद्वारे या गोष्टींपासून दूर व्हाल. विचार केला आणि स्वरूप बनले, युद्ध करावे लागणार नाही. अच्छा, ओम शांती.